नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, 16 एप्रिल 2024ला आपल्या सर्वांच्या भारतीय रेल्वेला 171 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं भारतीय रेल्वेवर प्रेम करणाऱ्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. अजिंक्य तरटे यांच्या लेखाचं वाचन मी करतोय, दत्ता सरदेशमुख. श्रोते हो, ज्या तीन गोष्टींनी संपूर्ण भारताला जोडून ठेवलेलं आहे त्या म्हणजे एक बॉलिवूड, दुसरं क्रिकेट आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली भारतीय रेल्वे. भारतीय रेल्वे विस्ताराच्या बाबतीत अजस्त्र आहे. मात्र 21व्या शतकातल्या विकसित भारताचं प्रतिनिधित्व करत आधुनिक देखील होते आहे. वंदे भारत एक्सप्रेस, हिचं जुनं नाव ट्रेन 18, हे त्याचं जिवंत उदाहरण. याखेरीज रेल्वेच्या वाहतुकीत मोठा वाटा असणाऱ्या प्रवाशांचा विचार करत भारतातल्या सर्व प्रवासी गाड्यांना प्रवासात कमी धक्के देणारे, तसंच दुर्दैवानं अपघात झालाच तर एकमेकांवर न चढणाऱ्या, ज्यामुळं प्राणहानी टळते, अशा अत्याधुनिक LHB कोचेसची भेट देत, तसंच भारतीयांना जलद प्रवासाची अनुभूती येण्यासाठी सेमी हायस्पीड प्रकारची सेवा देण्यासाठी देखील तयारी करत हम है तय्यार हाच अनुभव भारतीयांना देण्यासाठी भारतीय रेल्वे स्वतःला तत्पर करते आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. श्रोते हो, वेगवेगळ्या 18 प्रकारच्या प्रवासी गाड्या, राजधानी, संपर्क क्रांती, दुरंतो, हमसफर, राजा राणी वगैरे वगैरे, त्याही वेगवेगळ्या 8 प्रकारच्या डब्यातून 2 tier, AC chair car, general वगैरे हे चालवून भारतीय रेल्वे आपलं वेगळेपण पूर्वीपासूनच टिकवून आहे. मोदी सरकारच्या कार्यपद्धतीमुळं त्यात सेमी हायस्पीड आणि बुलेट या प्रकारची भर पडत असल्यामुळं भारतीय रेल्वेचं मुळातलं वैभव अधिकच खुलून येत आहे. ब्रिटिशांनी आपल्या फायद्यासाठी सुरुवात केलेल्या भारतीय रेल्वेचा आता फार मोठा वटवृक्ष झालेला आहे, जे बघून कुणालाही आनंदच होईल. 1947 साली स्वातंत्र्याच्या वेळी भारत आणि पाकिस्तानी रेल्वेची परिस्थिती सारखीच होती. आज मात्र त्यामध्ये फार मोठा फरक पडलेला आहे. भारतीय रेल्वे वेगानं विस्तारते आहे, आधुनिक होते आहे, तर पाकिस्तानी रेल्वे कसंबसं आपलं अस्तित्व टिकवून ठेवते.
भारतीय रेल्वे आपल्याला मालवाहतुकीतून सर्वात जास्त महसूल मिळतो हे लक्षात घेऊन मालवाहतूक करणं सोयीचं व्हावं यासाठी वेगळे आणि स्वतंत्र मार्ग देखील उभारते आहे. तसंच टिल्टिंग ट्रेन, हायड्रोजन ट्रेन अशा कार्यपद्धती आपल्याला कोणत्या प्रकारे वापरता येतील याबद्दल देखील विचार करते आहे. ही गोष्ट भारतीय रेल्वे भविष्यात देखील वेगानं आपली घोडदौड सुरूच ठेवणार आहे हे स्पष्ट करते. अजून अमेरिकेलाही न जमलेलं रेल्वे मार्गाचं पूर्णतः विद्युतीकरणाचं शिवधनुष्य भारतीय रेल्वेनं लीलया पेललेलं असल्याचं आपल्याला भारतातून फिरताना दिसतं. त्याचप्रमाणे रेल्वे मार्गाची स्वच्छता राखण्याच्या हेतूनं बायोटॉयलेटची संकल्पना राबवत स्वच्छ भारताला देखील भारतीय रेल्वे पुढं आणते आणि हे सगळं खरोखरच कौतुकास्पद आहे. सर्वसाधारण डब्यांना अनुभूती कोचमध्ये परावर्तित करून सर्वसामान्य व्यक्तींनासुद्धा मोबाईल चार्जरची सोय सहजतेनं करत त्यांचा रेल्वेचा प्रवास आरामदायी आणि आनंददायी करण्याचं काम खरोखरच प्रशंसनीयच म्हणावं लागेल. देशातल्या सर्व रेल्वे मार्गाचं एकाच ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करत लोकांना प्रवास सुकर करण्याचं शिवधनुष्य देखील भारतीय रेल्वेनं सहजतेनं पेललेलं आपल्याला दिसतंय. भारतीय रेल्वेची प्रगती अशीच होत राहील या खात्रीसह आपला मित्र अजिंक्य तरटे निरोप घेतो. Mobile number 9552599495. या माहितीपूर्ण लेखाचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. Mobile number 8329730186.